राज्यामध्ये महिलांवर होत असलेले अत्याचार हे थांबायचं नाव घेत नाही, मात्र महिलांवर होणारे अत्याचार हे दिवसागणिक वाढताना दिसत आहेत. अशा परिस्थितीमध्ये महिलांनी किंवा मुलींनी समाजामध्ये वावरावं की नाही हा प्रश्न महिलांसमोर उभा असताना कठोरातले कठोर कायदे करून सुद्धा मुलींवर आणि महिलांवर होणारे अत्याचार थांबत नसल्याने मुलींच्या आणि महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आल्याचं चित्र आहे. असे असताना रोहा तालुक्यात वरसे येथील अकरा वर्षीय मुलीवर अत्याचार केल्याची घटना ताजी असतानाच आज पुन्हा एकदा अल्पवयीन मुलीचा विनयभंग केल्याची घटना समोर आली आहे. सुलतान पानसरे असे आरोपीचे नाव असून त्याला बेड्या ठोकण्यात आल्या आहेत. आरोपीचे सिद्धार्थ नगर, धावीर रोड येथे रेशन धान्याचे दुकान आहे. पीडित मुलगी अल्पवयीन असल्याचे माहीत असून सुद्धा तिला आधार कार्ड लिंक करण्याच्या कारणाने दुकानात बोलावून मोबाईलमधील अश्लील व्हिडिओ दाखवून तिच्या मनात लज्जा उत्पन्न होईल अशा प्रकारे शरीरास हात लावून विनयभंग केला. सदर बाबतीत पीडितेच्या आईने आरोपी सुलतान पानसरे यास जाब विचारण्यास गेली असता आरोपीने त्यांना दमदाटी करून जो उखाडना है उखाडलो असे म्हणत हाकलून दिले. यानंतर मुलीच्या आईने थेट पोलीस ठाणे गाठून आरोपी विरोधात तक्रार दिली. याबाबत पीडित मुलीच्या आईच्या तक्रारीवरून रोहा पोलीस ठाण्यात आरोपी सुलतान पानसरे याच्या विरोधात विनयभंग व पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपीला अटक करण्यात आली आहे. पोलीस निरीक्षक मारुती पाटील अधिक तपास करीत आहेत. अशा प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ आणि चालू घडामोडी पाहण्यासाठी T V seven Marathi Maharashtra News या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.